नाही सर, मी पैलवानच आहे. कधी कुस्ती पैलवान हा नेहमी तयारच असतो, योद्धा असतो. त्या योद्ध्याला त्याचं काम करायचं. कधी कुस्ती घेतली तरी चालन, काय नाही. माझ्या संगत माझ्या मागच्या वेळेस सोबत सिकंदरसोबत कुस्ती होती ती माझी. त्या पर कुस्तीवर इथनं म्हणजे डायरेक्ट पॉईंट दिला गेला. कुठे काय पॅसिव्ह नसताना, नाही वॉर्निंग नसताना, असं काय नसतं सर. कोणाला विचारा ते तरी सांगतील त्या कुस्तीसोबत काय झालं होतं. जिथं मी हरत नव्हतो तिथं मला तिथं हरवलं गेलं. पण ती एक वर्षाची तयारी करून मी आत्ता हे माझा रिझल्ट दाखवला.
माझ्यासोबत Maharashtra Kesari पृथ्वीराज मोहोळ आहेत. ते आत्ताच विजयी झालेले आहेत आणि तेच त्यांची सत्काराची, त्यांच्या जे काही विजय आहे त्याच्या आनंदाची धामधूम सुरू आहे, त्याच्यातून त्यांचा वेळ काढलेला आहे. पृथ्वीराज, पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन. काय भावना आहेत Maharashtra Kesari झाल्यानंतर? ज्यावेळेस विजयी झालास त्यावेळेस तू असं म्हणाला माझ्या बापाचं स्वप्न मी पूर्ण केलंय, काय भावना आहेत?
खूपच सर धन्यवाद आधी पहिलं तुमचं. आणि खूपच आनंद होतो आहे की वडिलांचं आसन, माझ्या सगळ्या प्रेम करणाऱ्या जनतेचं आसन, पुणेकरांचं आसन आणि मुळशी तालुक्याचं आसन, हे स्वप्न माझ्यामार्फत पूर्ण झाल्याबद्दल आणि माझ्याकडून त्यांच्या खूप खूप अपेक्षा होत्या, त्यामुळं लवकरात लवकर पूर्ण झाल्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे. आणि असंच सगळ्यांचं प्रेम असावं, लवकर सगळं स्वप्न पूर्ण करायचं.
माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण केलंय म्हणजे ही काय इनसाइड काय स्टोरी आहे? काय बापाचं स्वप्न होतं? तुमचे वडील कुस्ती खेळत होते का किंवा काय करत होते? काय अपेक्षा होतं तुमच्याकडून?
हो, वडील स्वतः उपमहाराष्ट्र केसरी, थोडं त्यांच्याकडून काहीतरी राहिलं असेल मागच्या वेळेस. स्वतः फायनलला गेले होते, फायनलला हारले होते ते. मग त्यांचं एक स्वप्न होतं की आपलं बाबा घरात कोणतरी Maharashtra Kesari व्हावं. त्यांचं स्वप्न म्हणजे पहिल्यापासून त्यांनी माझ्याकडून प्रॅक्टिस तशी करून घेतली, खाणं असन, लक्ष ठेवणं असन, तर त्यांचं स्वप्न हे पूर्ण झालं. ते
वडिलांचं कधी उपकेसरी ते राहिले होते, म्हणजे कुठलं वर्ष होतं आणि काय नाव तुमच्या वडिलांचं?
हे एक माझ्या वडिलांचं नाव राजाभाऊ मोहोळ याच्याच नावाने ओळखतात सगळे. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली ते आपले पुण्याच्या अधिवेशनाला फायनलला आले होते, तेवढं ते हरले होते. मग त्यांचं स्वप्न राहिलं होतं कुठंतरी, तेच पूर्ण केलं आणि ते खूप भारी वाटते.
पृथ्वीराज, सगळ्यांना कुतूहल राज्यामध्ये, कारण या स्पर्धेची चर्चा खूप महाराष्ट्रभर जास्त झाली. पृथ्वीराज कुठचा आहे आणि कशी तयारी केली आणि कधीपासून तयारी करत होतास?
तयारी तर सर लहानपणापासूनच झालो चालू होती. फक्त ही महाराष्ट्र केसरीची तयारी आत्ता वर्षभर झाला असेल, जी मागची Maharashtra Kesari झाल्यापासूनच तयारी करत होतो. आणि दिल्लीला असल्या कारणाने भरपूर चांगली तयारी झाली होती आणि तयारीचा चांगला रिझल्ट. मग
पृथ्वीराज, तुझ्या या कुस्तीचे फार वाद झाला, विजेतेपद तुला मिळालंय, अभिनंदन तुझं. मात्र खूप वाद झाला असं वाटत नाही का या टुर्नामेंटला किंवा या स्पर्धेला?
नाही सर, माझ्याविषयी तर असा वाद कुठलाच नाही आहे. कारण का जे मी माझं काम करायचं ते मी केलं, त्यांचा वाद असेल त्यांचा ते, कारण का मला जे काम करायचं होतं मी ते केलं. कोचेस कोचेसनी शिकवलं होतं, वस्तादांनी शिकवलं होतं, ते केलं आणि आज महाराष्ट्र केसरीचं किताब आपल्याकडे.
पण शिवराज राक्षेने जे पंचाला लाथ घातली, कॉलर पकडली आणि त्यावेळेस जे काय तू तू मैमय झाली, याबद्दल तुझं काय मत आहे खेळाडू म्हणून, एक कुस्तीपटू म्हणून?
नाही, त्या गोष्टीबद्दल तर सर मला काय माहितीच नव्हतं पहिली गोष्ट, कारण का मी दुसरी मॅचसाठी तयारीसाठी गेलो होतो. पण हे एका अर्थाने चुकीची गोष्ट आहे, याचा निषेध झाला.
Prithviraj Mohol यांचा काही गुन्हा नाही, कारण हा पंचाने निर्णय दिलेला आहे. त्याबद्दल राज्यातून सगळ्यांच्या सकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत. ते म्हणतात की पृथ्वीराजने त्याचं त्याचं काम केलं, मात्र पंचांची जी चुकी असेल ते पृथ्वीराजच्या विजयाला काही बोललं गेलं नाही पाहिजे असेच सगळ्यांचं मत आहे. पण पंचांचा जो निर्णय आहे तो व्हिडिओ आहे, तू बघितलास का?
नाही, तो व्हिडिओ मी कारण का की माझं आहे ना होल्डला पूर्ण मी माझा होल्ड होता. पंचांनी जरी विसल नसती वाजवली, त्या होल्डला कुस्ती जरी थांबली असती तरी ती कुस्ती बायफॉलच झाली असती. ती फक्त विसल वाजली त्यामुळं ते मी सोडून दिलं. सोडून दिलं, ती कुस्ती झाली. मग कारण का पंचांनी पण मला विजय दिला, तेव्हा आमचा जल्लोष सुरू झाला, कारण पुढची कुस्ती होती त्यामुळे काही.
तू व्हिडिओ पाहिलास का नंतर? तो
नंतर मी आता व्हिडिओ नाही सर, मी फोनच दोन तीन दिवस झाला अजून बघितलं नाही. पण ते वाद चालू आहे फक्त एवढं माझ्या कानावर पडतं, कारण का फोन नाहीच आहे, कारण चुलते असतील सोबत, त्यांच्याकडेच असतं सगळं, वडील असतील याच्यावर.
शिवराज राक्षे हे वारंवार मीडियाशी बोलतायत, प्रत्येक त्यांचं दुखणं ते मांडतायत. ते म्हणतायत पुन्हा कुस्ती घेतली पाहिजेत. अनेक जनतेकडून पण असा सोशल मीडियावर असा प्रतिसाद येतोय की पुन्हा कुस्ती केली पाहिजेत आणि परत एकदा या स्पर्धेसाठी लढाई झाली पाहिजेत, असं त्यांचं मत आहे. तुझी यावर काय मत आहे आणि परत जर कुस्ती घ्यायचं म्हटलं तर एक पैलवान म्हणून तुझी काय तयारी?
नाही सर, मी पैलवानच आहे. कधी कुस्ती पैलवान हा नेहमी तयारच असतो, योद्धा असतो, त्या योद्ध्याला त्याचं काम करायचं. कधी कुस्ती घेतली तरी चालन, काय नाही.
पण तो जो व्हिडिओ व्हिडिओ आहे सोशल मीडियावर फार त्या व्हिडिओला पाहून शिवराजला फार हे म्हणजे त्याला त्याच्या बाजूने कौल एक दिसतोय. तुला काय वाटतं की शिवराजसोबत वाईट झालं असं वाटत नाही का, चुकीच झालं असं वाटतं?
नाही सर, असं कसं नसतं, कारण का मागच्या वेळेस पण माझ्या संग कुठंच असं तो आमची आणि माझी शिवराजची कुस्ती तरी बायफॉल होती. माझ्या संगत माझ्या मागच्या वेळेस सोबत सिकंदरसोबत कुस्ती होती ती माझी, त्या पर कुस्तीवर इथनं म्हणजे डायरेक्ट पॉईंट दिला गेला, कुठे काय पॅसिव्ह नसताना नाही, वॉर्निंग नसताना, असं काय नसतं सर की पॅसिव्ह म्हणजे जे एक आपण म्हणतो संयम नाही सोडला फक्त. आणि हे फक्त आम्ही फक्त कुणी बोलून नाही दाखवलं, हे ते प्रक्रिया कोणाला दिली नाही, कारण का आणि महाराष्ट्रात ती कुस्ती बघायला होता पूर्ण सिकंदरची आणि माझ्या कुस्तीसोबत काय झालं आहे तुम्ही कोणाला पण विचारा, आज पण कोणाला विचारा ते तरी सांगतील त्या कुस्तीसोबत काय झालं होतं. जिथं मी हरत नव्हतो तिथं मला तिथं हरवलं गेलं, पण ती एक वर्षाची तयारी करून मी आत्ता हे माझा रिझल्ट दाखवून दिला.
पृथ्वीराज, मला त्याच प्रश्नाकडे यायचं, असं का होतं बरं कुस्ती? तुम्ही वर्षानुवर्ष याच्यासाठी आपलं करिअर पणाला लावता, तयारी करता, रोज रोज मेहनत करता आणि असं कुस्तीच्या वेळेस जर असे पंचांनी चुकीचे निर्णय दिले तर वाईट वाटत नाही का? काहीतरी चुकतंय की नाही याच्यात?
हो नक्कीच ना सर, वाईट तर वाटतंच, कारण का एवढे कष्ट केलेले असतात ते कुठंतरी वर्षभर थांबावं लागतं. आणि Maharashtra Kesari स्पर्धा अशी Maharashtra Kesari म्हणजे पहिलवान या स्पर्धेसाठी खूप रक्ताचं पाणी करतो.
तुमचेच म्हणजे कुस्ती आखाड्यातलेच पैलवान चंद्रहार पाटील असं म्हणतात की पंचाला लात नाही मारायला पाहिजे होती तर गोळ्या घालायला पाहिजे. हे ते स्टेटमेंट त्यांच्या त्यांच्या स्टेटमेंटकडे कसं पाहता? ते सिनियर आहेत तुमचे.
नाही, त्यांचं त्यांचे ते आता ते त्यांचं कारण का ते रेफरीसाठी बोलत होते, ते रेफरीसाठी बोलतात, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बोलतात, ते त्यांचं त्यांना माहिती पाहिजे.
पृथ्वीराज, तू पृथ्वीराज याला शिवराजशी काही बोलला का याच्या संदर्भात ह्या टुर्नामेंट झाल्यानंतर की बाबा
नाही, अजून काय प्रक्रिया नाही.
पण बोलशील?
हो, नक्की नक्की. माझ्यापेक्षा ते मोठे सिनियरच पैलवान आहे, सगळ्यांसंग बोलून त्यांचा आशीर्वाद घेईन.
काही शेवटचे प्रश्न आहेत. मुरली अण्णा मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी मिठी मारली आल्यानंतर अनेकांचा असा प्रश्न पडलाय की तुम्ही त्यांचे पुतणे आहात, तुम्ही कुठचे आहात आणि अण्णा खरंच तुमचे चुलते आहेत का?
हो, नक्कीच ते चुलतेच आहेत आणि अण्णा तिथं होते म्हणून ते पूर्ण कुस्ती बघायला होते. दोन्ही कुस्त्या अण्णांनी बघितल्या, अण्णा पण खुश झाले होते आणि त्यांना मग नंतर ते वर बसले होते अजयदादांसंग म्हणून त्यांना भेटायला गेलो आणि ते भावनिक झाल्यामुळं त्यांना मिठी मारली.
पण हाच प्रश्न मी थेट विचारतो, कारण सोशल मीडियावर अण्णांनी जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा पण प्रतिक्रिया अशाच उडत होत्या की पुतण्यासाठी काकांनी काहीतरी राजकीय जोर लावला. ह्या जे काही सोशल मीडियावरच्या कमेंट्स आहेत, आमचं काही मत नाही आहे, पण सोशल मीडियावर असं विचारलं जात आहे, ते वाचून तुला काय वाटतं आणि काय कसं पाहतो या सगळ्या गोष्टीकडे?
मी वाचलं तर नाही सर, पण हे जे एक आधार तुम्हाला सांगतो, दोन वर्ष आधी त्यांनी जिथं कोथरूडला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन घेतलं होतं, त्यांनी स्वतःनी घेतलं होतं. मी तिथं पहिली कुस्ती हरलेलो आहे. असं जर असं लोकांना असं वाटत असेल तर तिथंच मी महाराष्ट्र केसरी झालो असतं. आणि हे सगळे बोलणार आहेत हे कोणच पैलवान नाही आहेत. जे पैलवानांना माहिती असतं हे काय असतं, कसे लॉट्स पडतात, कसं वजन होतं, हे सगळं कॅमेरासमोर होतं, हे सगळं खोटं आहे. आणि हे बोलणारे फक्त पैलवान नाही आहेत, हे सगळे दुसरे कोणतरी आहेत.
तुझे कुस्तीतले आणि आखाड्यातले आदर्श कोण आहेत आणि कोणाला पाहून तू या आखाड्यात उतरला, कुस्ती या क्षेत्रामध्ये उतरलायस?
आता ते तसे आदर्श माझे महाबली गुरु महाबली सतपाले आणि सगळा आदर्श घरनंच आलेला आहे. वडील मोठे पैलवान आहेत, चुलते मोठे पैलवान आहेत, त्यामुळे दुसऱ्यांचं कधी हे एवढं हेच वाटलं नाही.
किती तयारी करतोस, म्हणजे मातीमध्ये किती राबतोस, किती घाम घालतोस, रोज कशी तयारी असते, खुराक कसा असतो? कारण महाराष्ट्रातले जे उदयोन्मुख पैलवान आहेत ते सगळ्यांना तुम्हाला फॉलो करत असतात.
नाही सर, पैलवानांना कारण काय ना, ते शेड्यूल हे त्यांचं पहिल्यापासून ठरलेलं असतं, त्यांच्या कोचेसांनी ठरवलेलं असतं. सकाळी चार वाजल्या उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सगळ्या पैलवानांचं वेगळं वेगळं शेड्यूल असतं. याच्यात खाणं असेल, खुराक असेल, रेस्ट असेल.
नवीन पैलवानांना काय संदेश असेल तुझा? कारण Maharashtra Kesari म्हणलं की सगळे पैलवान हे फॉलो करायला जातात, आता पृथ्वीराज मोहोळला सगळे पैलवान जे आहेत ते फॉलो करणार आहेत.
नक्कीच सर, फक्त एवढंच सांगतो की विजयाने कधी हुरळून जाऊ नका आणि एका पराजयाने कधी खचून जाऊ नका. मेहनत करत राहा, त्याचं फळ भरपूर.
शेवटचा प्रश्न पृथ्वीराज, जो विजय झाला, गदा खांद्यावर घेतली, मात्र शिवराज राक्षेंची ती लात आणि पंचाचा वाद झाला, त्यामुळे कुठेतरी जो आनंद साजरा करायचा होता त्याच्यावर थोडंसं विरजन पडलं आणि थोडंसं कसं तरी मनात म्हणजे वेगळ्या भावना आल्या असं वाटतं का?
नक्कीच नाही सर, पुण्याची तिथं माणसं असतील माझ्यावर प्रेम करणारी, हे सगळे खुश आहेत. भरपूर जल्लोष, म्हणजे हा जल्लोष तुम्ही बघतायच, तुम्ही मीडियावर सगळं बघताय, असं कधीच नाही. कारण का त्यांचं ते काम करत आहे, माझं मी काम केलं, पूर्ण महाराष्ट्रात तिथं बघायला होता, माझी काहीच त्याच्यात चुकी नाही आहे आणि मी आज महाराष्ट्र केसरी झालो.
महेंद्र गायकवाडने सोळा सेकंद असताना मैदानाच्या बाजूला निघून गेला तो, त्याच्यासोबत काही बोलणं झालं होतं का?
नाही नाही, कोणासोबतच काय बोलणं नाही झालं सर.
तुला खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन आणि एवढ्या गडबडीत आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हे होते Maharashtra Kesari prithviraj mohol ज्यांनी आपल्याशी संवाद साधला आणि जो पंच आणि शिवराज राक्षे यांचा जो वाद असेल त्यावर देखील त्यांनी आपलं स्पष्ट मत व्यक्त केलं. शिवाय त्यांनी कुणाकडे बघून कुस्तीमध्ये आले, मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत त्यांचं नातं काय, यावर देखील त्यांनी स्पष्ट मत आपल्याशी बोलताना व्यक्त केलंय. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.